चांगले मते घेतील आणि त्यांची टक्केवारी, मताची टक्केवारी ही निश्चित वाढतील.
बरोबर आहे कृष्णा. आणि संविधानाचा विषय तुम्ही सांगितलं, पण सोयाबीन असेल किंवा कापूस असेल हा प्रश्न विदर्भात चर्चेत आहेत, तर याचा प्रभाव जिल्ह्यात किती जाणवतोय?
नक्की ग्रामीणचा विचार केला तर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या विषयी नाराजी आहे, कारण जे MSP चा रेट आहे तो त्या पद्धतीने त्यांना मिळत नाही. कितीही दावे करत असतील सरकार की आम्ही MSP वाढवलाय, त्यांना जे उत्पन्न जे आहे त्यांच्या वाढवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. कापूस असो, सोयाबीन असो, धानपट्टाचा जो धान उत्पादक शेतकरी असो तो सुद्धा जो ग्राउंड लेवलवर जो त्यांना जो शेतकऱ्यांना थेट लाभ मिळाला हो ते लाभ मिळत नाहीये आणि म्हणून शेतकऱ्यांची नाराजी या ठिकाणी मोठी आहे, त्यात दुमत नाही. या ठिकाणी ग्रामीणमध्ये जिल्हा परिषदमध्ये काँग्रेस सत्ता आहे, सुनील केदार हे कद्दावर नेता आहे, अनिल देशमुख या ठिकाणी कद्दावर नेता आहे या ठिकाणी महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी, आणि अनेक वर्षापासून जिल्हा परिषद भाजपला काबीज करता आली नाही. शहरामध्ये महानगरपालिकामध्ये भाजप 15 वर्षापासून सत्तेमध्ये आहे, त्यात काही दुमत नाही, परंतु ग्रामीणमध्ये शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या विषयी नाराजी आहे, याचा फटका विधानसभेमध्ये बसू शकतो. आणि ज्या पद्धतीने अनिल देशमुख कारागृहात गेले, ज्या पद्धतीने सुनील केदार कारागृहात गेले, त्याच्या इमोशनली जो टच आहे आणि त्याचा जो फायदा आहे हा ग्रामीण जे मतदार आहे ते नक्कीच महाविकास आघाडीला मत देतील. कारण लोकसभेमध्ये असंच झालं, श्याम बर्वे हे निवडून आले. नागपूर जिल्ह्यामध्ये 2 विधानसभा लोकसभा मतदार क्षेत्र आहे, त्यामध्ये गडकरी साहेब शहरातून जिंकून आले, तरी ग्रामीणमध्ये मात्र म्हणजे रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे यांनी एक विजय संपादन केलं, हे मोठं धक्कादायक होतं आणि हाच ट्रेंड विधानसभेमध्ये सुद्धा बघायला मिळत आहे.
बरोबर आहे कृष्णा, आणखी काय मुद्दे आहेत ते निवडणुकीत प्रभावी ठरू शकतात?